नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण नवरात्री स्पेशल उपवासाचा पदार्थ बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 4 बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर ते मधून कट करून घेतलेले आहेत. कुकरच्या भांड्यात टाकून घेतलेले आहेत. वरून पाणी टाकून घेतलेलं आहे आणि झाकण लावून उकडण्यासाठी ठेवून द्यायचे. बटाटे आपण कट करून उकडण्यासाठी ठेवलं तर ते लवकर उकडले जातात आणि साल काढायला पण सोपे जातात. त्यामुळे मी ते बटाटे कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर दुसऱ्या साईडला आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि यामध्ये आपल्याला 1 वाटी शाबू टाकून घ्यायचा आहे आणि हा शाबू आपल्याला भाजून घ्यायचा आहे, पण जास्त वेळ भाजून घ्यायचा नाही, लालसर वगैरे करून घ्यायचा नाही. थोडासा गरम झाल्यानंतर शाबू आपण लगेच काढून घेणार आहोत. शाबू भाजून घेतल्यामुळे तो व्यवस्थित वाटला जातो, त्यामुळे शाबू इथे आपण गरम करून घेतलेला आहे. आता शाबू गरम झालेला आहे, याला आपण काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपल्या कुकरला 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि 3 शिट्ट्यात आपले बटाटे हे एकदम मऊ असे उकडले जातात. आता शाबू थंड झाल्यानंतर आपण हे शाबू मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊन त्याचं एकदम बारीक असं पीठ बनवून घेणार आहोत किंवा वाटून घेणार आहोत. जर तुमच्याकडे रेडीमेड असेल तर ते सुद्धा घेतलं तरीही चालते. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. जेवढं शक्य होईल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता एकदम बारीक आपलं हे पीठ वाटलं गेलेलं आहे. तर थोडंसं जाडसर राहिलं तरी पण काही फरक पडत नाही. आता आपले बटाटे उकडलेले आहे, त्याला आपण काढून घेऊया. सगळे बटाटे काढून घ्यायचे आणि बटाटे काढून घेतल्यानंतर या बटाट्याची मी इथे सालसुद्धा काढून घेतलेली आहे. अगदी सहज अशी लवकर साल निघते, पटकन साल निघते, त्यामुळे मी ते बटाटे कट करून टाकलेले होते. आता साल काढलेले बटाटे आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. त्यानंतर यात आपण अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. चवीनुसार उपवासाचं मीठ टाकून घ्यायचे आणि 1 चमचा चिली फ्लेक्स टाकून घेतलेला आहे. हवं असेल तर तुम्ही इथे बारीक चिरलेली हिरवी मिरचीसुद्धा टाकून घेऊ शकता. दोन्हीपैकी कोणतंही टाकलं तरी चालेल. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि हाताने किंवा मॅशरने आपल्याला एकदम बारीक असे बटाटे करून घ्यायचे आहेत. जर यातला तुम्ही कोणता पदार्थ उपवासाला खात नसाल म्हणजे कोथिंबीर किंवा जिरे तर नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर आपण इथे शाबूचं पीठ जे बनवून घेतलेलं होतं ते मी इथे 4 चमचे टाकून घेतलेलं आहे. जेवढी गरज पडेल तुम्ही तेवढे ते टाकून घेऊ शकता. आता शाबूचं पीठ टाकल्यानंतर हाताने पूर्ण व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. याचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. पीठ मळल्यासारखा आपण याचा छान असा गोळा मळून घेऊया, म्हणजे पूर्ण हे एकजीव असं होईल. आणि जर आणखी थोडं शाबूचं पीठ लागत असेल तर तुम्ही टाकून घेऊ शकता. आता हे व्यवस्थित असं एकजीव झालेलं आहे आणि छान असा गोळा पण तयार झालेला आहे. जर हाताला चिटकत असेल तर थोडंसं तेल लावून घेऊ शकता. आता आपला गोळा तयार झाल्यानंतर मी ते एक प्लेट घेतलेला आहे आणि प्लेटला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने व्यवस्थित असं आपण हे तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर जे आपण शाबू आणि बटाट्याचं पीठ मळून घेतलेलं होतं ते यामध्ये ठेवायचं आहे आणि हाताने व्यवस्थित असं प्लेटमध्ये पसरून घ्यायचं आहे. जास्त जाडही ठेवायचं नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम असंही आपल्याला पसरून घ्यायचं आहे. मी ते प्लेटभर पसरून घेतलेलं आहे. त्यानंतर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण हे कट करून घेऊया किंवा तुम्हाला हव्या त्या आकारातसुद्धा कट करून घेऊ शकता, म्हणजे चौकोनी आकारातसुद्धा हे तुम्ही कट करून घेऊ शकता. आता इथे कट करून झाल्यानंतर याला आपल्याला काढून घ्यायचं आहे. अगदी सहज असं निघतं, खाली तेल लावल्यामुळे बिलकुल चिटकत नाही. व्यवस्थित आधी कडेने आपण हे चमच्याने काढून घेऊया आणि त्यानंतर हे व्यवस्थित असं निघालेलं आहे, चमच्यावर व्यवस्थित बसत नाही. आता हे व्यवस्थित निघाल्यानंतर याला आपण तळून घेणार आहोत किंवा एक चमचा तेलामध्ये आपण याला परतून घेतलं तरी चालेल. मी ते दोन्ही पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं आहे, तळून पण दाखवलेलं आहे आणि एक चमचा तेलामध्ये सुद्धा तुम्ही हे बनवून घेऊ शकता. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण हे टाकून घेतलेलं आहे, पण तेल अगदी कडकडीत गरम असलं पाहिजे आणि गॅस पण एकदम फुल ठेवूनच याला आपण तळून घेणार आहोत. खूप मस्त असा कलर येतो. आता हे छान असे तळलेले आहेत, आलटून पालटून दोन्ही साईडने आपण हे तळून घेऊया आणि तळून घेतल्यानंतर याला आपण काढून घ्यायचे आणि त्या दुसऱ्या पण पद्धतीने पाहूया. इथे कढईमध्ये 1-2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि आलटून पालटून दोन्ही साईडने आपण हे फ्राय करून घेऊया. म्हणजे डीप फ्राय करायचं नाही, शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे थोड्याशा तेलात त्याला आपण आलटून पालटून छान असं भाजून घ्यायचं आहे. हे पण खूप मस्त लागतात. अशा पद्धतीने मी ते दोन्ही पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे, जी तुम्हाला अगदी सोपी वाटेल त्या पद्धतीने हे तुम्ही बनवून घेऊ शकता. मी ते काढून घेतलेले आहेत आणि काढल्यानंतर हा आपला उपवासाचा मस्त असा चटपटीत पदार्थ तयार झालेला आहे. हे तुम्ही नुसतं खाल्लं तरी खूप छान लागतं किंवा उपवासाची चटणी बनवून खाल्ली तरीही त्यासोबत खूप मस्त लागतं. यातला एक मी तुम्हाला तोडून पण दाखवते, अगदी मस्त असा होतो. तर आजची उपवासाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि या नवरात्रीमध्ये एकदा हा पदार्थ नक्की बनवून पहा. आजची रेसिपी आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.